सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोल्यातील पत्रकारांवर ठोठावलेल्या पाच दिवसांच्या कोठडीच्या शिक्षेविरोधात मूर्तिजापूर तालुक्यातील पत्रकारांनी काळ्या फिती बांधून पोलीस बंदोबस्तात सोमवारी तीव्र निषेध आंदोलन केलंय. विधान परिषदेतील विशेष अधिकाराचा वापर करत महिला पत्रकार हर्षदा गणेश सोनवणे यांच्यासह अन्य पत्रकारांवर करण्यात आलेली कारवाई ही लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. पत्रकारांनी पत्रकारांवरील कारवाई मागे घ्या, पत्रकार एकजुटीचा विजय असो, पत्रकारांची मुस्कटदाबी थांबवावी, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिलाया जाएगा अशा आक्रमक घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनाचे निवेदन उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आले. या निषेध आंदोलनात विलास नसले, प्राचार्य अविनाश बेलाडकर, प्राचार्य दीपक जोशी, दिल दिलीप देशमुख, दीपक अग्रवाल, संजय उमक, अनिल अग्रवाल, संतोष माने, प्रतीक कुरेकर, मिलिंद जामनिक, रोहित सोळंके, श्याम वाळसकर, आदित्य महाजन, रवी खिराडे, जयप्रकाश रावत, गौरव अग्रवाल, सुमित सोनवणे, प्राचार्य एल डी सरोदे, योगेश आगासे, नरेंद्र खवले, अंकुश अग्रवाल, प्रेमराज शर्मा, दीपक थोरात, मच्छिंद्र भटकर, अजय प्रभे, प्रकाश वानरे, विलास वानखेडे व ॲडव्होकेट निलेश सुखसोहळे आदी पत्रकार सहभागी झाले होते. न्याय न मिळाल्यास जेल भरो आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. याची सर्व जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील असेही पत्रकारांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय.
जी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे, एकंदरीत ती एक स्वातंत्र्याची गळचेपी आहे. पत्रकारांची मुस्कटबाजी करण्याचा एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न निश्चितपणे आम्ही हाणून पाडू आणि त्याकरता वेळप्रसंगी आम्ही जेलभरो आंदोलन करण्यास सुद्धा या ठिकाणी तयार आहोत. शासनाने या ठिकाणी योग्य याची दखल घ्यावी आणि सर्व पत्रकारांना या ठिकाणी न्याय द्यावा अशी या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी मी विनंती करतो.
निषेध असो.
नुकताच अ, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधान अ, परिषदेच्या अ, सभागृहामध्ये पत्रकारांवर अ, कारवाईचा बडगा उचलला गेला. ही हुकुमशाही आहे का?
आतापर्यंत काय होतं की पत्रकारांवर हल्ले होत होते, परंतु आता त्या हल्ल्यांच्या संदर्भात आपण शासनाकडे न्याय मागत होतो. आता शासनच पत्रकारांवर हल्ले करायला लागलं आणि ते विधिमंडळासारख्या सभागृहातून आणि अधिवेशन सुरू असताना, मग अधि-, अधिवेशन सुरू असताना जर पत्रकारांवर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील, हक्कभंग आणणं म्हणजे हल्लाच आहे एक प्रकारचा तो पत्रकारावरचा, आणि हा अशा पद्धतीनं जर पत्रकारांवर अन्याय होत असेल तर मग आता शासन तर आपल्याला न्याय आपण मागतो शासनाकडे आणि शासनच जर आपल्यावर हल्ले करत असेल तर आता आपण न्याय मागायचा कोणाकडे? मग अशा परिस्थितीत आपल्याला काय करावं लागेल की आपली ताकद वाढवावी लागेल. आपली ताकद वाढवावी लागेल म्हणजे आपलं संघटन वाढवावं लागेल, आपलं संघटन मजबूत करावं लागेल. आणि पत्रकारांनी आता वेगवेगळ्या संघटनांच्या गुंताळ्यात न अडकता एक पत्रकार म्हणून संघटित राहणं आवश्यक आहे. पत्रकार म्हणून पत्रकार जेव्हा संघटित राहील तेव्हाच तो त्याच्यावर होणाऱ्या हल्ल्यांचा प्रतिकार करू शकेल. आता शासनही त्याच्या बाजूला नाही. शासनानं आता कायदाही केला केलेला आहे कायदा आधीच. आता कायदा करणारं जे शासन आहे ते शासनच जर पत्रकाराला असं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असेल तर मग काय करणार? म्हणून मी सांगतो की एकच, आपण संघटित व्हा आणि एकजूट आपली निर्माण करा आणि यांना दाखवून द्या की आम्ही लेखणीही चालवतो आणि शस्त्रही चालवतो. मग जर काम पडलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या न्यायासाठी आम्ही झगडू. आतापर्यंत आम्ही सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आमची लेखणी झिजवत आलो आणि आज आमच्यावर जर असा अतिप्रसंग होण्याचा प्रयत्न होत असेल, करण्याचा प्रयत्न होत असेल तर मात्र आम्हाला आता हल्लेखोरांच्या सोबतच शासनाला देखील आव्हानाची भूमिका घ्यावी लागेल, शासनाच्या बद्दल देखील आव्हानाची भूमिका घ्यावी लागेल असं मला वाटते.
नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अकोला येथील सन्माननीय आमदार, विधान परिषदेचे आमदार सन्माननीय अमोलजी मिटकरी यांनी जो विशेषाधिकार हक्कभंग पत्रकारांच्या विरुद्ध दाखल केला होता, त्यानुसार आमच्या एका पत्रकार भगिनीसह चार पत्रकारांना पाच दिवसाची जेलची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. अमोलजी मिटकरी हे आमचे घरचेच एक सदस्य आहेत, परंतु त्यांनी असं आपल्याला दुर्दैवाने म्हणावं लागेल की त्यांनी आपल्या मिळालेल्या अधिकारानुसार पत्रकारांवर अंकुश आणण्याचा आणि त्यांचं मनोधैर्य खच्ची करण्याचा प्रयत्न यातून केलेला आहे असं दिसून येते. परंतु कितीही पत्रकारांवर अशा प्रकारचे जेलमध्ये टाकण्याचे किंवा त्यांना गाडीखाली कुचलण्याचे, त्यांच्यावर विविध खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडत असले तरी एक जरी सत्य लिहिणारा पत्रकार जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पत्रकारांचे मनोधैर्य कोणीही खच्ची करू खच्चीकरण करू शकणार नाही, हे लक्षात घ्यावे.
आपली लेखणी चालवली की त्यांच्यावर अशा प्रकारचे दडपण आणले जातात. पत्रकारांनी काय फक्त स्तुती सुमनच लिहावी का? पत्रकारांना मिळालेल्या बातमीनुसार ते आपली बातमी प्रकाशित करीत असतात. त्यांचा कोणाशी काही व्यक्तिगत हेतू नसतो, कोणाची बदना बदनामी करण्याचा त्यांचा कोणताही हेतू नसतो. तरी देखील पत्रकारांना अशा प्रकारे त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न वेळोवेळी आणि वर्षानुवर्षापासून केला जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील पत्रकारिता केली, त्यांचाच वसा पुढे अनेक पत्रकारांनी चालवला आणि सत्य लिहिताना आपल्या जीवाची पर्वा केलेली नाही. अशी पत्रकारिता आम्ही करणार आहोत आणि अशा प्रकारे जेलमध्ये पाठवून काहीही होणार नाही. उलट यामधून आपण म्हणू की कंदुक आपटता त्वेषाने उसळून येतो वेगाने. ज्याप्रमाणे चेंडूला आपण जितक्या जोरात खाली आपटू तेवढ्या जोरात तो वरती उसळून येणार आहे. आणि पत्रकार हे आपली लेखणी अशाच प्रकारे सडेतोडपणे चालवत राहतील. किती वेळा आम्हाला जेलमध्ये पाठवा, आम्ही घाबरणार नाहीत. जय हिंद, जय भारत.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.